छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्यातल्या सर्वात उंच पूर्णाकृती पुतळ्याचं काल रत्नागिरीत लोकार्पण करण्यात आलं. थिबा राजवाड्याजवळ राजमाता जिजामाता उद्यानात उभारण्यात आलेल्या या पुतळ्याच्या अनावरणाआधी बालशिवाजी आणि राजमाता जिजामाता यांच्या पुतळ्यांचंही अनावरण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईच्या सर जे. जे. स्कूल ऑफ आर्टने साकारलेल्या संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा पाया 35 फूट उंच तर पुतळ्याची एकंदर उंची 56 फूट आहे. नगरपालिकेच्या उद्यानात हा पुतळा अशा ठिकाणी उभारण्यात आला आहे की जिथून खालच्या बाजूला पाहिल्यास काजळी नदी अरबी समुद्राला मिळते त्या भाटे खाडीचं विहंगम दृश्य दिसतं.
छत्रपती शिवजातस्य दर्जा शंभूरण धुरंधर महापराक्रमी महातेजस्वी ज्ञान गोविंद रुद्रावतार धर्मशास्त्र प्रकांड पंडित आलमगीर गर्वहरणकार अष्टभाषा जाणकार लेखनी तेज धारदार बुधभूषणनी सात शतककार हिंदवी स्वराज्य विस्तारक पातशाही संहारक श्री शहाजी जिजाऊ सुपौत्र धर्मवीर धनाधिपती कर्मवीर गुणाधिपती राजवीर यशाधिपती शौर्याचा महामेरू सर्व गुण संपन्न अष्टपैलू राजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.